Zee 24 तासनं उघडकीला आणलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणासंदर्भातली. Zee 24 तासनं भांडाफोड केलेला पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी मुठे समितीचा अहवाल आता समोर आलेला आहे. मात्र या अहवालाची खुद्द महसूल मंत्र्यांनाच माहिती नाही आहे. अहवाल आला आणि सादरही झाला, तरीही महसूल मंत्री म्हणतात की मुठे समितीची स्थापनाच करण्यात आलेली नाहीये. चंद्रशेखर बावनकुळेंच्या या विधानानंतर आता चर्चांना उधाण आलंय. तर दुसरीकडे या अहवालात दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी, रवींद्र तारूंच्या नावाचा उल्लेख आहे. मात्र पार्थ पवार यांच्या नावाचा उल्लेख नसल्यामुळे विरोधकांनी या समितीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. Zee 24 तासनं उघडकीला आणलेल्या कोरेगाव जमीन गैरव्यवहार प्रकरणात राजेंद्र मुठे समितीचा अहवाल समोर आलाय. या अहवालात शीतल तेजवानी, दिग्विजय पाटलांच्या नावाचा उल्लेख आहे. मात्र दुसरीकडे या अहवालाबाबत राज्याच्या महसूल मंत्र्यांनी एक धक्कादायक विधान केलंय.
राजेंद्र मुठे समितीच नाहीये.
बावनकुळे साहेब, आता हा चौकशी अहवाल तुम्हीच पहा. याच्यात अगदी स्पष्ट भाषेत म्हटलंय, महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक 6/11/2025 रोजीच्या आदेशान्वये श्री राजेंद्र मुठेंसह नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक अधीक्षक मुख्यालय पुणे यांच्या अध्यक्षतेखाली पुढील समिती नेमण्यात आली आहे. तरीही मंत्री महोदय बावनकुळे म्हणतात,
राजेंद्र मुठे समितीच नाहीये.
पुण्याच्या मुद्रांक अधीक्षकांनी अहवाल पुण्याच्या विभागीय आयुक्तांकडे सादरही करून टाकला, तरीही मंत्री बावनकुळे म्हणतात,
राजेंद्र मुठे समितीच नाहीये.
मुद्रांक शुल्क विभागाकडून पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात समिती नेमली जाते, त्याची माहिती महसूल मंत्र्यांनाच नसते आणि त्यामुळे या प्रकरणात कुणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
विभागीय आयुक्त साहेबांकडे आम्ही कमिटीचा अहवाल सादर केलेला आहे आणि विभागीय आयुक्त साहेब हे नोंदणी महानिरीक्षक, सेटलमेंट कमिशनर आणि जिल्हाधिकारी यांचे अहवाल एकत्रित करून पुढील कारवाई करणार आहे.
बरं सर, काय नेमकं काय चौकशी अहवालात काय नेमकं?
अहवाल आम्ही आमचा दिलेला आहे. बाकी दोन डिपार्टमेंटचे अहवाल त्यांच्याकडे एकत्रित येतील आणि त्या अनुषंगाने ते पुढील कारवाई करतील.
राजेंद्र मुठे समितीचा हा अहवाल.
राजेंद्र मुठे समितीच नाहीये. राजेंद्र मुठे अशी समितीच बनलेली नाही आहे. एकच समिती आहे राज्यामध्ये या विषयाची, ती आहे विकास कारकीर्द समिती. आणि त्यामुळे असे राजेंद्र मुठे समिती वगैरे या विषयात नाही आहे. काहीतरी कपोलकल्पित बातमी तयार करून ते मला वाटतं चालवली आहे. IGRच्या अधीनस्थ काही अधिकारी असतील, त्यांनी काही प्राथमिक चौकशी केली असतील, ते त्यांचा भाग आहे. पण राज्य शासनाने या पूर्ण विषयाकरता विकास कारकीर्द समिती नेमलेली आहे.
चंद्रशेखर बावनकुळेंच्या विधानानंतर अंजली दमानिया यांनी देखील आश्चर्य व्यक्त केलंय. सरकारनं स्थापन केलेल्या समिती संदर्भात मंत्र्यांनाच माहिती नसल्याचं त्या म्हणाल्या. जमीन गैरव्यवहार प्रकरणातील अनियमितता बाहेर काढण्यासाठी सरकारनं राजेंद्र मुठेंची समिती नेमल्याचं दमानिया यांनी म्हटलंय.
मुठे समिती जी नेमली गेली ती कोणी नेमली? ती काही तुम्ही आणि आम्ही केलेली नाहीये, सरकारनेच नेमली होती. त्याच्यात झालेल्या ज्या अनियमितता होत्या त्या पुढे आणण्यासाठी नेमली होती.
मुठे समितीच्या अहवालात दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी आणि रवींद्र तारूंचंच नाव आहे. अहवालात पार्थ पवारांचं नाव का नाही असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केलाय. मात्र खरगे समितीचा अहवाल समोर आल्यानंतर दोषी समोर येतील, त्यामुळे या प्रकरणात कुणालाही सोडणार नसल्याचा इशारा बावनकुळेंनी दिलाय.
याच्यात महत्त्वाचं म्हणजे त्या समितीच्या अहवालात शीतल विरुद्ध लिहिलंय, त्या दिग्विजय पाटील विरुद्ध लिहिलंय, त्या येवलेंविरुद्ध लिहिलंय. कुठेही त्यांनी अमेडियाच्या इतर पार्टनर सुद्धा याच्यात लायबल आहे असं या मुठे समितीच्या अहवालात लिहिलं गेलं नाही.
या जमिनीचा आपल्याला सर्च रिपोर्ट करावा लागेल. ही जमीन कशी कशी त्या ठिकाणी गेलेली आहे, कारण गव्हर्नमेंट लँड आहे, महारवतनापासून ते गव्हर्नमेंट लँड आहे. सर्च रिपोर्ट करावा लागेल. सर्वांना हिअरिंग देऊ, अंजली दमानियाजींनाही हिअरिंग देऊ, त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊ आणि 100% यामध्ये कोणीही सुटणार नाही याची काळजी घेतलेली आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की जेव्हा जेव्हा रिपोर्ट येईल तो रिपोर्ट आपल्यासमोर आम्ही सांगूच.
समितीच्या अहवालात पार्थ पवारांच्या नावाचा उल्लेख नसल्यानं नाना पटोले यांनी थेट समितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तुकाराम मुंढेंच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर खरगे समितीच्या अहवालानंतर नेमकं काय घडलं ते समोर येणार अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली आहे.
नुसतं आता हे अजितदादाचा मुलगा चढलेला या ठिकाणी, पण सरकारच अडलेली आहे अशा जमीन घोटाळ्यामध्ये आणि मोठ्या प्रमाणात मुंबई आणि महाराष्ट्र विकला जातो आहे आणि राज्याची तिजोरी लुटली जाते, हे चित्र आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या फार्स कमिटी बनवून जनतेची दिशाभूल या सरकारने करू नये एवढीच आमची भूमिका आहे. आम्ही सगळे मुद्दे आमच्याजवळ आहे. येत्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये हे सगळे मुद्दे आम्ही सरकारच्या समोर मांडू.
मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री तुमच्याच चॅनलवर म्हणले होते की 30 दिवस लागणार आहे तो रिपोर्ट यायला. त्याच्यामुळे मला वाटतं 30 दिवस आल्यावरच खरं कळेल आपल्याला काय त्याचं आहे. कारण मला आठवत आहे माननीय मुख्यमंत्री म्हणले होते की 30 दिवसात सगळी माहिती कळेल. त्याच्यामुळे मला वाटतं ते सगळं यायची वाट बघूया.
मुठे समितीचा अहवाल आल्यानंतर त्यात पार्थ पवारांचं नाव नसल्यामुळे विरोधकांनी मुठे समितीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. तर दुसरीकडे महसूल मंत्र्यांनाच मुद्रांक शुल्क विभागाकडून स्थापन केलेल्या समितीबद्दल माहिती नसल्यानं विरोधकांकडून शंका उपस्थित केल्या जात आहेत. Bureau report, Zee 24 Taas.